माननीय मुख्यमंत्र्यांनी सहा विभागीय बैठकीमध्ये सर्व पदाधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत. महायुतीमध्ये मतभेद आणि मनभेद होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. कोणत्याही नेत्यांनी महायुतीबद्दल कुठलंही स्टेटमेंट करू नये, मनं दुखतील असं स्टेटमेंट करू नये, महायुतीत खळा पडेल असं कोणतंही स्टेटमेंट करू नये. माझी सर्व नेत्यांना सूचना आहे किंवा विनंती आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या सूचना ज्या आहेत त्या तंतोतंत पालना मी करणार आहे. राहिला प्रश्न महायुतीचा, आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांनी, आमचे रवींद्र चव्हाण अध्यक्षांनी असंच सांगितलं आहे कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना सर्व बैठकीमध्ये की ज्या ठिकाणी महायुती होत असेल त्या ठिकाणी जाणीवपूर्वक करा, महायुती तोडू नका. आणि ज्या ठिकाणी होणार नसेल त्या ठिकाणी मैत्रीपूर्व लढताना कुठलंही असं तुम्ही प्रचाराच्या वेळी, प्रसाराच्या वेळी समोर समोर निवडणुकीमध्ये आले असताना कुठेही त्या ठिकाणी चुकीचं वागायचं नाही, कोणाचाही मतभेद तयार करायचा नाही, मोठ्या भावाच्या भूमिकेत आपण राहायचं, या सूचना आमच्या सर्व कार्यकर्त्याला दिल्या आहेत.